नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Rohan Gaikwad आणि आज आपण बघणार आहे तीस दहा दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी, जे की आपण चालू घडामोडीची सिरीज राबवत आलेलो आहे, जे की आयोगाच्या दृष्टीने जे महत्त्वाचे प्रश्न असतात किंवा महत्त्वाच्या ज्या चालू घडामोडी असतात त्याच आपण याच्यामध्ये कव्हर करत असतो. तर कसलाही न वेळ वाया घालवता आपण पहिला चालू घडामोडीला स्टार्ट करूया. आजच्या जपानने काय केलेलं आहे बघा, जगातील पहिले येन pegged stable coin J P Y C launch केलेला आहे. लक्षात ठेवा. संस्था कोणती आहे? J P Y C I N C. Tokyo आधारित जो स्टार्टअप आहे त्याच्यात काय आहे बघा, पूर्णपणे समर्थित कोण कोण आहे? जपानी येन म्हणजे जपानची जी करन्सी आहे येन ती आणि त्यांचे सरकारी जे बॉन्ड्स आहेत जे जी बी एस त्याला आपण म्हणतो, जपानचे जे सरकारी बॉन्ड आहेत आणि जपानी येन आहे त्यांचं पूर्णपणे समर्थन त्याला आहे. झिरो ट्रान्झॅक्शन फी त्याची इनिशियल फेजमध्ये आहे, लक्षात ठेवा. प्रारंभिक सुविधा म्हणून त्यांनी झिरो ट्रान्झॅक्शन फी ठेवलेले आहे. मूल्य किती आहे बघा, एक J P Y C is equal to एक जपानी येन, म्हणजेच एक कॉइन बरोबर एक रुपया असल्यासारखं त्याचं मूल्य आहे. उद्दिष्ट आहे तीन वर्षात दहा ट्रिलियन येन, सहासष्ट अब्ज डिजिटल मालमत्ता तयार करण्याचं त्यांचं वैशिष्ट्य किंवा उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवा. पार्श्वभूमी काय आहे बघा, जपान हे पहिले सरकारी मान्यता असलेले स्टेबल कॉइन आहे आणि फायनान्शियल सर्व्हिस एजन्सी एफ एस एच्या देखरेखीखाली ते येते. जे पी वाय सी पहिलं आहे, लक्षात ठेवा, स्टेबल कॉइन जे की सरकार बॅकड आहे. याचा फायदा काय होतो लक्षात घ्या. डिजिटल करन्सी तुमच्याकडे अवेलेबल आहे. आता रिसेंटली काय झाले, आपण पहिले डॉलरवर अवलंबून होतो. डॉलर एक अशी करन्सी होती जी की आपण रिझर्व्ह ठेवायचो आणि बाकी देशांबरोबर आपण कारभार बघत होतो. पण आता डॉलरची किंमत कमी होईल कोणत्या गोष्टींमुळे, कारण डिजिटल तुम्ही देवाणघेवाण करताय, लक्षात घ्या. एक J P Y C is equal to एक जपानी येन या फॉर्मॅटमध्ये त्यांनी करन्सी स्टेबल कॉइन काढलेले आहेत. त्याच्यामुळे काय होणार, जे की बिटकॉइनचे आता ट्रान्झॅक्शन होत आहेत त्याचप्रमाणे स्टेबल कॉइनचे जपानचे ट्रान्झॅक्शन होणार ऑल ओव्हर वर्ल्ड. जे की रिझर्व्ह करन्सी पहिले आपण युएसए ची यूज करत होतो डॉलर, ती आता करायची गरज नाही, लक्षात घ्या. ती करायची गरज नाही आणि कोणत्या देशावर अवलंबून राहायची ही गरज नाही. त्याच्यामुळं जपानने हे लॉन्च केलेलं आहे J P Y C coin. महत्त्वाचा एक महत्त्वाचा भाग आहे, लक्षात ठेवा. डॉलरला अजून वीक करण्याचे काम हे करल, कारण प्रत्येक देश नंतर डिजिटल करन्सी ठेवण्याचं कार्य करेल आणि डॉलरवरचा आपला डिपेंडन्स कमी होईल. त्याच्यामुळे रुपयाची किंमत त्याच्या दृष्टीने वाढण्याचं काम होणार आहे, लक्षात ठेवा. आपण.
पुढची न्यूज बघा. कॅमेरूनमध्ये पॉल बिया आठव्यांदा राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. आता आठव्यांदा निवडून आलेले आहेत म्हणजे काहीतरी विरोध असणार, लक्षात ठेवा. कॅमेरून हा फ्रेंच व इंग्रजी या दोन्ही भाषांचा वापर करणारा आफ्रिकेतील देश आहे आणि पॉल बिया यांच्या कारकिर्दीतील राजकीय स्थैर्य असले तरी लोकशाहीवरील नियंत्रणाबाबत टीका होत असते. जे की आपण म्हणत असतो की वोट बँक एखाद्या पक्षाची आहे, ती की चोरी झाली किंवा कोणतं जरी बटन दाबलं तरी दुसऱ्याच पक्षाला मतदान होतंय असं आक्षेप लागत राहतात, लक्षात घ्या. खंड बघा कोणता आहे, आफ्रिका खंड आहे. मध्य आफ्रिकेमध्ये कोणता देश येतोय तर कॅमेरूनचं राजधानी कोणती आहे, याउंदे. राष्ट्राध्यक्ष कोण झालेले आहेत तर पॉल बिया हीच आठव्यांदा राष्ट्राध्यक्ष त्यांचे झालेले आहेत. पंतप्रधान कोण आहेत तर बघा जोसेफ डवोन नगुटे आहेत. मतदान किती आहे, त्रेपन्न पॉईंट सहासष्ट टक्के मत त्यांना मिळालेले आहेत, त्याच्यामुळे ते राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत. कारकीर्द एकोणऐंशी ब्या एकोणीसशे ब्याऐंशी पासून सत्तेत आहेत आणि आफ्रिकेतील सर्वात जास्त काळ सत्तेत असलेले नेते म्हणून पॉल बिया यांना ओळखलं जाते, लक्षात ठेवा. मध्य आफ्रिकेमध्ये हा खंड आहे. नाव काय आहे, कॅमेरून. त्याचे राष्ट्राध्यक्ष ते झालेले आहेत. पंतप्रधान आहेत जोसेफ डवोन नगुटे आणि कॅमेरूनची राजधानी आहे याउंदे. महत्वाचे पॉइंट्स आहेत, लक्षात ठेवा. आफ्रिकेतील सर्वात जास्त राजकीय कार्यकाळ राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणाचा आहे तर पॉल बी आहे. नाव तुमच्या लक्षात येणं महत्वाचं आहे. श्रीलंकन लेखक व वज्र चंद्रशेखर यांना उर्सुला के गायन अवॉर्ड दोन हजार पंचवीस चा प्रदान केला गेलेला आहे, लक्षात ठेवा. उर्सुला के ले Guin literal literary trust America जे की हा पुरस्कार देत असते, त्यांनी वज्र चंद्रशेखर यांना हा अवॉर्ड दिलेला आहे. पुरस्कार कशाबाबत असतो बघा, सामाजिक बदल, आशा आणि मानवतेवर आधारित साहित्यासाठी त्यांचा पुरस्कार असतो. पार्श्वभूमी काय आहे बघा पुरस्काराची. उर्सुला के ले गुइन यांना विज्ञान कथा आणि कल्पनारम्य साहित्यातील नामांकित अमेरिकन लेखिका होत्या. हा पुरस्कार त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ सुरू करण्यात आलेला आहे. विजेती कादंबरी कोणती आहे तर रेक्स फॉल, लक्षात ठेवा. वज्र चंद्रशेखर पण नाव लक्षात ठेवा आणि रेक्स फॉल ही कादंबरी आहे, त्याला हा अवॉर्ड मिळालेला आहे, हेही लक्षात ठेवणं तितकंच महत्वाचं आहे. पुरस्काराची रक्कम किती आहे, पंचवीस हजार डॉलर. एक डॉलर म्हणजे त्र्याऐंशी रुपये, तर बाकीचा तुम्ही हिशेब लावू शकता. स्थापना झालेली आहे दोन हजार बावीस ला त्याची स्थापना झालेली आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळं अवॉर्ड कोणाला भेटलेला आहे तर वज्र चंद्रशेखर आणि कादंबरी कोणती आहे, रेक्स फॉल, लक्षात घ्या, महत्वाचं आहे, नाव लक्षात राहणं महत्वाचं आहे. पुढची न्यूज बघा. वादळ मेलिसामुळे कॅरेबियन प्रदेशात भीषण हानी झालेली आहे. लक्षात घ्या, मोठी न्यूज काय आहे तर कारण बघा अंदाजे पंधरा लाख लोक त्याच्यामुळे प्रभावित झालेले आहेत आणि वेग किती आहे वाऱ्याचा? तर ताशी दोनशे पंच्याण्णव किलोमीटर ताशी वेग आहे. कॅटेगरी पाचवी आहे, म्हणजेच पूर्णपणे रेड झोन मध्ये ही कॅटेगरी आहे. वादळाचं नाव आहे मेलिसा, लक्षात ठेवा. कॅरेबियन प्रदेशात त्यानं थैमान मांडलेलं आहे अक्षरशः. उत्पत्ती बघा कुठे झालेली आहे, पश्चिम आफ्रिकेत उत्पत्ती झाली. मध्य अटलांटिक मध्ये ते ट्रान्सफर झालं आणि नंतर कॅरेबियन समुद्रात ते ट्रान्सफर झालेलं आहे. आणि कॅरेबियन जे की एरिया आहे ज्याला आपण काय म्हणतो, वेस्ट इंडिज थोडक्यात म्हणतो आपण, लक्षात ठेवा. कॅरेबियन समुद्राच्या तिथं असणारं बेट किंवा जे की प्रदेश आहे त्याला आपण वेस्ट इंडिज म्हणतो, त्याला प्रभावित केलं गेलेलं आहे. आणि तिथं जमेका पण येतं, लक्षात ठेवा. गेल्या एकशे चौऱ्याहत्तर वर्षात जमेकातील सर्वात भीषण वादळ. वादळचं नाव काय आहे तर मेलिसा म्हणून आहे. नामकरण कोणी केलेलं आहे तर संयुक्त राज्य अमेरिका युएसए द्वारे याचं वादळाचं नामकरण केलेलं गेलेलं आहे. इतर वादळे बघा कोणते कोणते आहेत रिसेंटली झालेली किंवा जी चालू पण आहेत काय काय. सायक्लोन शक्ती चालू आहे अरब समुद्रात. टायफून माटमो संपलेला आहे, लक्षात ठेवा, चीन व्हिएतनाम क्षेत्रात. टायफून हॅलॉंग संपलेला आहे जपान व अलास्का प्रदेशात. तर सायक्लोन मोन्था बंगालच्या उपसागरात हे पण वादळ संपलेलं आहे. आता चालूला सायक्लोन शक्ती चालू आहे आणि सायक्लोन मेलिस आहे, दोन वादळे चालू आहेत, लक्षात ठेवा. प्रभावित प्रदेश कोणते आहेत ते पण लक्षात घ्या. मेलिसामध्ये कोणता आहे? जमेका. शक्तीमध्ये कोणता आहे? अरबी समुद्र. टायफून माटमोमध्ये कोणता आहे? चीन व्हिएतनाम क्षेत्र. टायफून हॅलॉंगमध्ये जपान व अलास्का प्रदेश आणि सायक्लोन मोन्थामध्ये बंगालचा उपसागर असे प्रभावित प्रदेश आहेत. टायफून मेलिसा नाव कोणी दिलेलं आहे? संयुक्त राज्य अमेरिकेने हे नाव दिलेलं आहे, लक्षात घ्या. प्रभावित लोकसंख्या किती आहे? पंधरा लाखापेक्षा जास्त. आणि वाऱ्याचा वेग त्याच्यामध्ये किती होता तर दोनशे पंच्याण्णव किलोमीटर पर तासाचा वेग त्याच्यामध्ये बघितला गेलेला होता. त्याच्यामुळं महत्वाची आणि मोठी न्यूज आहे. पुढची न्यूज बघा. दिल्लीमध्ये A P S C A I G ची पहिली बैठक झालेली आहे. आयोजक कोण आहेत? Aircraft Accident Investigation Bureau, A A I B त्याला आपण म्हणतो. कालावधी किती आहे? अठरा अठ्ठावीस ते एकतीस ऑक्टोबरचा कालावधी आहे. उद्घाटन केंद्रीय ना नागरी उड्डयन मंत्री राम मोहन नायडू यांनी केलेलं आहे. उद्देश बघा काय आहे? एशिया प्रशांत प्रदेशातील विमान दुर्घटनेचा तपासात सहकार्य वाढवणे. मागच्या लक्षात घ्या, कोविड पासून जे की फेल्युअर होत आहे, विमानांचं जे फेल्युअर होत आहे, अमे अमेरिकेमध्ये भरपूर उड्डाणे फेल गेलेले आहेत. तसेच एअर इंडिया किंवा ज्या बाकीच्या संस्था आहेत जे की एअरलाईनमध्ये आहेत त्यांचे महत्वाचे काय काय उड्डाणे झालेले आहेत किंवा जे की महत्वाचे अपघात झालेले आहेत त्यांचा सुधार करण्यासाठी या ऑर्गनायझेशनची स्थापना झालेली आहे. फोकस काय आहे बघा, विज्ञान, सुरक्षा व दुर्घटना तपासाच्या पद्धतीमध्ये समन्वय साधण्याचे काम केले गेलेलं आहे. पंधरा प्लस देशांनी विमान दुर्घटना तपास अधिकारी याच्यामध्ये सहभागी होतील आणि विश्लेषण करतील की नक्की प्रॉब्लेम काय आहे आणि त्याला कंट्रोल कसं करायचं. कशाच्या अंडर येते बघा ही A P S C A I G he I C A O, ज्याला की आपण इंटरनॅशनल सिव्हिल एव्हिएशन ऑर्गनायझेशन म्हणतो, त्याच्या अंतर्गत कार्यरत संस्था आहे. ती विज्ञान, सुरक्षा व दुर्घटना तपासाच्या पद्धतींमध्ये समन्वय वाढवण्याचं काम करत असते. कशाची बैठक झालेली आहे? A P S C A I G ची पहिली बैठक झालेली आहे. कुठं झालेली आहे तर राममोहन नायडू यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. ए ए I B investigation ब्युरोच्या आयोजक त्याचे आहेत, लक्षात घ्या. पुढची न्यूज बघा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राफेल विमानाचं उड्डाण त्यांनी केलेलं आहे, लक्षात घ्या. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर म्हणजे कालच्या दिवशी त्यांनी हे केलेलं आहे. स्थान अंबाला वायुदल तळावर त्यांनी हे विमान उडवलेलं आहे. ऐतिहासिक क्षण आहे. पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून राफेलचं उड्डाण करण्याचं काम द्रौपदी मुर्मू यांनी केलेलं आहे. राफेल काय आहे बघा, फ्रान्सची चार पॉईंट पाच generation multirole fighter jet आहे. त्याचं उड्डाण करण्याचं काम पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून त्यांनी केलेलं आहे. म्हणजे त्या पहिल्या राष्ट्रपती महिला नाहीत, पण त्यांनी पहिल्यांदाच महिला राष्ट्रपती म्हणून हे काम केलेलं आहे. महत्व बघा, भारतीय वायुसेनेच्या अत्याधुनिक क्षमतेचे प्रतीक त्यांनी, ज्याला की राफेलला समजलं जातं. राफेल एक ऍडव्हान्स्ड टेक्निक आहे फायटर जेटची, त्याचं उड्डाण करण्याचं काम कोणी केलेलं आहे तर द्रौपदी मुर्मू यांनी केलेलं आहे. राफेल ही फ्रान्सची डसाल्ट एव्हिएशन कंपनीद्वारे केले गेलेली चार पॉईंट पाच जनरेशन मल्टीरोल फायटर जेट आहे. आता जनरेशन काय असतं, आपण लॅपटॉपचं जसं जनरेशन असतं तसंच फायटर जेटचं पण जनरेशन असतात, जे की अपग्रेड होत राहतात. त्याच्यामध्ये फोर पॉईंट पाचचं जनरेशन आहे. कशाचं? राफेलचं. हे भारतीय वायुसेनेच्या अत्याधुनिक क्षमतेचे प्रतीक मानले जाते. राफेल आहे, लक्षात ठेवा. बाकीचे पण काही आहेत जे की फायटर जेट आहेत. त्याच्यामध्ये एस ट्वेंटी फोर पण येतं रशियाचं, जे की आपण कोलॅबरेशन मध्ये ते पण आपण मागवलेले आहेत. आठ आहेत ते आपल्याकडं. राफेल पण भरपूर स्वरूपात आहेत, त्याची पण मोठी डील आपण केलेली होती. फायटर जेट या दोन प्रकारचे महत्वाचे फायटर जेट आणि अत्याधुनिक फायटर जेट इंडियाकडे आहेत. एस ट्वेंटी फोर पण आहे आणि राफेल पण आहे. पण न्यूज कशाची आहे तर राफेलचे उड्डाण केलेलं आहे द्रौपदी मुर्मू, जे की आपल्या राष्ट्रपती आहेत, त्यांनी एकोणतीस ऑक्टोबर रोजी राफेलचं उड्डाण केलेलं आहे. पहिल्या महिला राष्ट्रपती बनलेल्या आहेत त्या, ज्या की अत्याधुनिक जे आपल्या फायटर जेट आहे, ज्याला आपण राफेल म्हणतो, त्याचं उड्डाण केलेलं आहे त्यांनी.
पुढची न्यूज बघा. प्रीती स्मिता भोई ज्यांनी काय काय केलेलं आहे? एशियन युथ गेम्समध्ये सुवर्ण पदक विजय त्यांनी प्राप्त केलेला आहे. कॅटेगरी कोणती आहे? चोवीस किलो वजन गट आणि खेळ कोणता आहे तर वेट लिफ्टिंग. स्थान बघा, मनामा, बहरीन. बहरीनमध्ये ही स्पर्धा भरलेली आहे. कामगिरी बघा, ब्याण्णव किलो क्लीन अँड जर्क उचलून एशियन आणि वर्ल्ड रेकॉर्ड स्थापित त्यांनी केलेला आहे. चव्वेचाळीस किलो लक्षात ठेवा, आपण चव्वेचाळीस किलो त्याची वजन गट आहे तिचा किंवा त्या खेळाडूचा वजन गट आहे. तर एक्सपेक्टेड काय म्हणतो आपण, अठ्ठ्याऐंशी के जी मॅक्स उचलू शकतो, कारण वजनाच्या आपण दुप्पट मानवी जी की ॲबिलिटी आहे, जी की वजनाच्या दुप्पट उचलू शकते, त्याच्यापेक्षा पण चार किलो त्यांनी जास्तच उचललेलं आहे. नाव काय आहे? प्रीतिस्मिता भोई. क्लीन अँड जर्क उचलून त्यांनी एशिया आणि वर्ल्ड रेकॉर्ड स्थापित केला आहे. एकूण वजन किती आहे बघा, एकशे अठ्ठावन्न किलो. आयोजक संस्था बघा, Olympic Council of Asia O C आहे आणि सहभाग पंचेचाळीस देशातील युवा खेळाडू आहेत. एकूण वजन एकशे अठ्ठावन्न किलो उचललेलं आहे. ब्याण्णव किलो क्लीन अँड जर्क त्यांनी उचललेला आहे आणि रेकॉर्ड पण स्थापन केलेला आहे आणि एकूण वजन उचललेलं आहे एकशे अठ्ठावन्न किलो, त्याच्यामुळं त्यांचा वर्ल्ड रेकॉर्ड पण बनलेला आहे. पार्श्वभूमी बघा, एशियन युथ गेम्स हा आशियातील युवा खेळाडूंसाठी प्रतिष्ठित क्रीडा स्पर्धा आहे, जी की प्रतिस्मित भोईने भारतासाठी विक्रमी कामगिरी करून ऐतिहासिक यश मिळवलेलं आहे. लक्षात घ्या, अशा प्रकारच्या ज्या कामगिरी होतात एशियाई गेम्स किंवा ज्या की छोट्या छोट्या लेवलच्या स्पर्धा आहेत, त्याच एकवटून नंतर त्याचा एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही ऑलिम्पिकला जास्त प्रकारे किंवा चांगल्या प्रकारे कामगिरी करू शकता. त्याच्यामुळं ज्या की स्पर्धा आहेत, एशिया गेम्स आहेत किंवा बाकीच्या ज्या स्पर्धा आहेत, त्या खेळाडूंच्या विकासासाठी महत्वाच्या ठरतात. त्याच्यामुळं त्यांच्यावर पण फोकस करणं गरजेचं आहे. सुवर्ण पदक ज्यांनी मिळवलं त्यांची नाव पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढची न्यूज बघा, इलॉन मस्कने सादर केले ए आय आधारित ऑनलाईन विश्वकोश ग्रॉकीपीडिया. लक्षात ठेवा, ग्रॉक हा चॅटबॉट आहे, लक्षात ठेवा, कारण चॅटबॉट कशाचा आहे? ट्विटरवर आहे तो, फ्री स्वरूपात तो अवेलेबल आहे. विकासक कोण आहे तर एक्स ए I, Elon मस्कची कंपनी आहे. एक्स म्हणजेच आपण आता ट्विटर समजतो, पहिलं त्याचं नाव ट्विटर होतं, आता एक्स केलेलं आहे. स्वरूप बघा, विकिपीडिया सारखी पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स जी की ए आय वर चालणारी प्लॅटफॉर्म आहे ती. उद्देश बघा, अचूक न्याय आणि वेगवान माहिती प्रदान करणे. आपण विकिपीडियाला काही सर्च केलं तर त्याच्यावर शंभर वेबसाईट येत असतात. आपल्याला कुठली वेबसाईट उघडायची आणि मेन उत्तरापर्यंत पोहोचायचं माहित नसतंय, त्याच्यामुळं भरपूर प्रकारे आपलं जमलिंग होत असते. तो जमलिंगचा काळ आहे किंवा जमलिंगमध्ये जे टाइम जाते त्याच्या प्रकारे.
आपण जे आपलं जम्बलिंग होते ते दूर करण्यासाठी, वेगवान माहिती प्रदान करण्यासाठी ग्रॉकीपीडिया स्थापन केलेला आहे. जोडणी बघा, एक्स माजी ट्विटरवरील ग्रॉक चॅटबॉट जो आहे, जो की फ्री स्वरूपात आता पण अवेलेबल आहे. तुम्ही त्याच्यावर काय पण सर्च करू शकता. जसं गुगलचं जेमिनी आहे किंवा चॅट जीपीटी आहे ओपन एआयचं, तसंच ग्रॉक हा एक चॅटबॉट आहे. वैशिष्ट्य बघा, विकिपीडियाचा स्मार्ट आणि ए आय सक्षम पर्याय म्हणून ग्रॉकीपीडियाला बघितलं जाईल. X A I company A I based information ecosystem तयार करण्यावर लक्ष केंद्रित करीत आहे आणि ग्रॉकीपीडिया वापरकर्त्यांना रिअल टाइम आणि विश्वास विश्वासार्ह माहिती देण्यासाठी डिझाईन केली गेलेली आहे. लक्षात घ्या, विकिपीडिया जर तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला माहित असेल की ती किती कॉम्प्लिकेटेड आहे. कोणत्या साईटवरनं किंवा कोणत्या रिसोर्सवरनं माहिती फाइंड आउट करणं हे सगळ्यांना शक्य नाही, कारण तुम्हाला त्याचं पूर्णपणे ट्रेनिंग किंवा तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्या प्रकारे त्याचा ऑप्शन म्हणून ग्रॉकीपीडिया तुम्ही यूज करू शकता आणि डायरेक्ट उत्तरापर्यंत किंवा डायरेक्ट रिसोर्सपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. तुम्ही त्याला विचारू पण शकता की तुम्ही कोणत्या सोर्समधनं माहिती घेतलेली आहे किंवा ते गव्हर्नमेंट रजिस्टर्ड सोर्स आहेत का, किंवा जे पण रिसर्च पेपर आहेत त्यांचे रिसर्चर जे आहेत त्यांनीच ते पब्लिश केलेलं आहे का दुसऱ्यांनी टाकलेलं आहे, लक्षात घ्या. कारण फेक न्यूज किंवा फेक आर्टिकल्स भरपूर प्रमाणात असतात, ते प्रत्येक वेबसाईटवर अवेलेबल पण असतात फेक आर्टिकल्स, त्याच्यामुळं आपण योग्य उत्तरापर्यंत पोहोचू शकत नाही. पण हे ग्रॉकीपीडियाने तुम्हाला सोर्स पण भेटतील आणि व्हॅलिड सोर्स पण भेटतील आणि तुम्हाला माहिती पूर्ण स्वरूपात भेटेल, त्याच्यामुळं तुम्ही हे यूज करू शकता. अशा प्रकारे आजचा जे चालू घडामोडी आहेत तीस दहा दोन हजार पंचवीसच्या त्या संपलेल्या आहेत. उद्या आपण अशाच एका व्हिडिओमध्ये भेटूया आणि तोपर्यंत धन्यवाद.